वसईतल्या कुलकर्णी कुटुंबियांकडील हा दस्तऐवज साधासुधा नाहीये. हे अठराशे एकोणपन्नास मधील मोडी लिपीतील चाळीस फुटी पत्र आहे. एकशे सत्तर वर्षानंतरही या पत्राचा कागद आणि त्यावरची शाई जशीच्या तशी आहे. त्या काळातल्या लग्नातील जमा खर्चाची यात इत्थंभूत माहितीही आहे. ह्या पत्रावरती पुण्यातील वामन विनायक पंडित यांचा देखील उल्लेख आहे.
आमचा उत्तर कोकण मोडीलिपी मंडळातर्फे आम्ही दरवेळेला वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनं भरवतो. त्याच्यामध्ये किल्ल्यांसंबंधात असतं, ऐतिहासिक काही असतं आणि त्याच्यामध्येच मोडीचंही आमचं असतं. आणि त्यावेळेलाच आम्हाला एका व्यक्तीनी, वयस्कर गृहस्थ होते, त्यांनी आम्हाला हे पत्र आणून दिलं.
त्या काळी दहा दिवस लग्न सोहळा सुरू होता हे या पत्रावरून समजतं. या जमा खर्चामध्ये सरपण, भोजन, कपडेलत्ते, रोषणाई, दागदागिने, जागरण गोंधळ अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा उल्लेखही आहे. अगदी जेवणासाठी किती तांदूळ, डाळ, लवंग, वेलची, द्रोण यांचाही उल्लेख आहे. कुणाच्या खांद्यावरती कुठली जबाबदारी आहे हे यात नमूदही करण्यात आलंय.
हे या पत्राची एक आगळीवेगळी खासियत आहे की मंडप बांधणाऱ्यावाल्याचं पण त्यावेळेला पण म्हणजे आज आपण ज्याला अगदी शब्दशः कॉन्ट्रॅक्टर म्हणतो तसं क कामं नेमून दिलेली आहेत. ब भाकऱ्या भाजणाऱ्या बाई स्त्रिया कुठल्या, फुलं विणणाऱ्या कुठल्या, पालखीचे भोई कसे असले पाहिजेत, मंडप बांधणारे कसे, बरं हे सगळं मॅनेजमेंट बघण्यासाठी पण एक माणूस अपॉइंट केलेला आहे. हे या पत्रातलं आणखी वेगळं आहे, म्हणजे सब डिपार्टमेंटच्या वर एक मेन सुपरवायझर आहे.
आजच्या लग्नाचा इव्हेंट झालाय, लाखो रुपये त्यावरती खर्च होत आहेत, मात्र या गोष्टींचा हिशोब मात्र सहसा लागत नाही. त्यामुळे माणसानं हिशोबात चोख कसं राहावं हे आपल्या पूर्वजांकडून शिकण्यासारखं आहे.
सन अठराशे एकोणपन्नास साली मिरजेला झालेल्या लग्नामध्ये कशासाठी किती खर्च झाला याची रीतसर नोंद या मोडी लिपीच्या पत्रात आढळते. त्यावेळच्या चालीरीती, समाजमन यावर चांगलाच प्रकाश यामुळे पडतो. त्यामुळे ही एका लग्नाची चाळीस फूट पत्रात बंदिस्त झालेली ही गोष्ट वेगवेगळ्या सामाजिक बाजूवर आजही प्रकाश पाडते. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Vasai.